बीड लोकसभा मतदारसंघाकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. हा मतदारसंघ कायम चर्चेत असतो. महायुतीकडून भाजपने पंकजा मुंडेंना उमेदवारी दिली आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बजरंग सोनवणे शरद पवार गटातही गेलेले आहेत. या सगळ्यामुळे बीडमध्ये आणखीनच धाकधूक वाढली आहे. हे सगळं तर झालं राजकीय चित्र, पण इथला भूगोलही समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. चला तर मग जाणून घेऊया बीडचा भूगोल नेमका काय आहे, तिथे राजकारणात आघाडीवर नेमकं कोण आहे आणि बीड लोकसभा मतदारसंघात नेमकं काय घडू शकतं. या सगळ्याचा डेटा आम्ही काढलाय आणि त्यातून समोर आलाय बीड लोकसभा मतदारसंघाचा राजकीय सातबारा. नमस्कार, मी सिद्धेश आणि तुम्ही पाहताय सातबारा लोकसभेचा. थेट सुरुवात करूयात बीडचा भूगोल समजून घेण्यापासून. बीड लोकसभा मतदारसंघ हा खुल्या प्रवर्गामध्ये मोडतो. बीड लोकसभेमध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. ते कोणते तर गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, केज आणि परळी. आता बघूया दोन हजार चौदामध्ये आणि दोन हजार एकोणीसमध्ये बीड लोकसभा मतदारसंघात कुणी विजय मिळवला होता आणि किती मतांनी विजय मिळवला होता. दोन हजार चारचा अपवाद वगळला तर गेल्या आठ निवडणुकांमध्ये बीड लोकसभा मतदारसंघात मतदारांनी भाजपलाच पसंती दिली आहे. दोन हजार चौदा साली भाजपच्या गोपीनाथ मुंडेंनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुरेश धस यांचा एक लाख एकोणचाळीस हजार एकोणचाळीस मतांनी पराभव केला. दोन हजार चौदा साली भाजपच्या गोपीनाथ मुंडेंचं निधन झालं. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये त्यांच्या कन्या प्रीतम मुंडे यांनी लोकसभा निवडणूक लढवली आणि विक्रमी मतांनी जिंकली सुद्धा. दोन हजार चौदा साली प्रीतम मुंडे यांना पक्षाने उमेदवारी जाहीर केली तेव्हा मुंडे यांना नऊ लाख बावीस हजार चारशे सोळा मतं मिळाली, तर विरोधात असलेल्या काँग्रेस उमेदवाराला म्हणजेच अशोकराव पाटील यांना दोन लाख सव्वीस हजार पंच्याण्णव मतं मिळाली. तब्बल सहा लाख शहाण्णव हजार तीनशे एकवीस मतांनी मुंडे यांचा विजय झाला होता. दोन हजार एकोणीसमध्ये प्रीतम मुंडे यांना भाजपकडून पुन्हा एकदा लोकसभेसाठी उमेदवारी देण्यात आली. दोन हजार एकोणीस साली भाजपकडून प्रीतम मुंडे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसकडून बजरंग सोनवणे अशी लढत पाहायला मिळाली होती. पंकजा मुंडेंनी बहिणीसाठी यावेळी जोरदार प्रचार केला होता. प्रीतम मुंडे दोन हजार एकोणीस सालची ही निवडणूक जिंकला सुद्धा, पण किती मतांनी ही आकडेवारी जरा नीट बघा. दोन हजार चौदा साली ज्या प्रीतम मुंडे सहा लाख शहाण्णव हजार मतांनी आघाडी घेत जिंकल्या होत्या त्या दोन हजार एकोणीस साली अवघ्या एक लाख अडुसष्ट हजार तीनशे अडुसष्ट मतांनी निवडणूक जिंकल्या. आता बघूया दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला लोकसभेत किती टक्के मतदान झालं. त्या संदर्भातली आकडेवारीसुद्धा अनेक गोष्टी अधोरेखित करते.
दोन हजार चौदाला भाजपला पन्नास पूर्णांक पंधरा टक्के मतदान झालं तर राष्ट्रवादीला चाळीस पूर्णांक पाच टक्के मतदान झालं. दोन हजार चौदाला बीड लोकसभा मतदारसंघात भाजपचं वर्चस्व असल्याचं आकडेवारीवरून दिसून येतं. दोन हजार चौदाच्या पोटनिवडणुकीत भाजपला सत्तर पूर्णांक पंचवीस टक्के मतं मिळाली तर काँग्रेसला सतरा पूर्णांक बावीस टक्के. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला पन्नास पूर्णांक एक टक्के मतदान झालं तर राष्ट्रवादीला सदतीस पूर्णांक सात टक्के. बीड लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. इथे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली कोणत्या पक्षाची किती ताकद होती तेही पाहूयात. दोन हजार चौदा साली बीड लोकसभा मतदारसंघात भाजपचं वर्चस्व दिसून येतं. दोन हजार चौदाला भाजपचे पाच आमदार आणि राष्ट्रवादीचा एक आमदार असं चित्र होतं. दोन हजार एकोणीसला भाजपच्या आमदारांची संख्या कमी झालेली दिसून येते. दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादी काँग्रेसने चांगलीच उसळी घेतली. जिथे दोन हजार चौदाला राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आमदार होता तिथे ही संख्या दोन हजार एकोणीसला चार झाली आहे. दोन हजार एकोणीसला बीड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद कमालीची वाढली आहे. पण आता जर दोन हजार चोवीसचा विचार केला तर काय परिस्थिती आहे? दोन हजार एकोणीस नंतर राजकारणात बरेच मोठे बदल झाले आहेत. अर्थातच याचे पडसाद बीड लोकसभा मतदारसंघातही पाहायला मिळाले आहेत. दोन मोठे पक्ष फुटले आहेत. या सगळ्याचा परिणाम या मतदारसंघावरही झालाच आहे. चला तर मग बघूयात नेमकं कोण कोणत्या गटात आहे, कुणी बंडखोरी केली आहे आणि हे सगळं होऊन दोन हजार चोवीसमध्ये बीड लोकसभा मतदारसंघात कुणाची नेमकी किती ताकद आहे. दोन हजार चौदामध्ये बीड लोकसभा मतदारसंघात पक्षफुटीनंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तीन आमदार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा एक आमदार आणि भाजपचे दोन आमदार असं चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजलगाव विधानसभा मतदारसंघातून प्रकाश सोळंके, आष्टी मतदारसंघामधून बाळासाहेब आजबे, परळी मतदारसंघामधून धनंजय मुंडे विद्यमान आमदार आहेत, तर बीड मतदारसंघातून निवडून आलेले संदीप क्षीरसागर हे शरद पवार गटात राहिलेत. भाजपकडून केज मतदारसंघामधून नमिता मुंदडा विद्यमान आमदार आहेत. परळीमधून पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे असा संघर्ष रंगला होता, त्यात पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीस साली इथे महाविकास आघाडीची ताकद होती. इथून शिवसेनेचा एकही आमदार निवडून आलेला नव्हता. पण दोन हजार तेवीस साली अजित पवारांनी बंड केलं आणि इथले चारपैकी तीन आमदार अजित पवार गटात गेले. त्यामुळे महायुतीची ताकद अचानक वाढली आहे. आता काही प्रश्नांची उत्तरही जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. ते प्रश्न काय आणि त्यांची उत्तरं काय पाहूयात. इथला उमेदवार दुसऱ्या पक्षातून आलेला होता का? दोन हजार चौदा साली नाही. दोन हजार चौदाच्या पोटनिवडणुकीत प्रीतम मुंडे त्याही भाजपच्याच होत्या, त्यामुळे याचंही उत्तर नाही. आणि दोन हजार एकोणीस सालीही नाही. उमेदवार दुसऱ्यांदा निवडून आला की पहिल्यांदा? तर अर्थात दोन हजार एकोणीसला दुसऱ्यांदा. युती किंवा आघाडीच्या उमेदवाराला फायदा झाला की तोटा झाला? तर अर्थात मागच्या दोन्ही लोकसभा निवडणुका ह्या युतीमध्ये आणि आघाडीत लढल्या गेल्या, त्यामुळे युतीला फायदा झाला असं दिसतंय. डेटा सांगतोय की दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये अशा दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपने राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात विजय मिळवलाय.
यानंतर येतो प्रश्न क्रमांक चार, पक्षातील फुटीनंतरचं राजकारण सध्या कसं आहे? लोकसभा निवडणुकीमध्ये प्रीतम मुंडे यांचा तर विजय झाला, पण विधानसभेत पंकजा मुंडे यांचा भाऊ धनंजय मुंडे यांनीच पंकजा मुंडे यांचा पराभव केला. इतकंच नाही तर सहापैकी पाच ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवारही निवडून आले. लोकसभेमध्ये भाजपला साथ देणाऱ्या मतदारांनी इथे राष्ट्रवादीला साथ दिल्याचं विधानसभेमध्ये दिसतं. गेली पाच वर्ष पंकजा मुंडे राजकीय विजनवासात होत्या असं बोललं जातं. दोन हजार बावीस साली भाजपचं सरकार आल्यानंतरही पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन झालं नाही. त्यामुळे पंकजा मुंडे नाराज असल्याच्या बातम्याही वारंवार समोर येत राहिल्या. आता दोन हजार चोवीसमध्ये बीड लोकसभा मतदारसंघात भाजपकडून पंकजा मुंडेंना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजप आणि राष्ट्रवादीशिवाय इतर पक्षांची इथं फारशी ताकद नाही. हे दोन्ही पक्ष आता एकत्र आहेत. त्यामुळे शरद पवार गटाकडून गेल्या काही दिवसांमध्ये या ठिकाणी शक्ती लावण्याचा प्रयत्न केला जातोय. शिवाय बजरंग सोनावणे अजित पवारांची साथ सोडून गेल्यानंतर शरद पवार गटात गेले आहेत. बजरंग सोनावणे यांनी गेल्यावेळी बीडमधून निवडणूक लढवली होती, पण आता पंकजा मुंडे यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे सोनावणे नाराज झाले आहेत. सोनावणे यांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय आणि तेही बीडमधून लढण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवाय विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटेही बीडमधून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. ज्योती मेटे यांनी शरद पवार गटात प्रवेश करून बीडची जागा लढवावी असा ठराव कार्यकर्त्यांनी पारित केल्याचंही सांगितलं जातं. शरद पवारही ज्योती मेटे यांच्या उमेदवारीवरून सकारात्मक असल्याचं बोललं जात आहे. महिला उमेदवाराविरोधात महिला उमेदवार देण्याची रणनीती शरद पवार गटाची आहे असंही काही जाणकार सांगतायत. बीडमधून शरद पवार गट आता नेमका कोणता उमेदवार देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर पंकजा मुंडेंच्या नाराजीच्या चर्चा सातत्यानं पाहायला मिळाल्या. मुंडे बंधू भगिनींच्या संघर्षामुळे हा मतदारसंघ कमालीचा चर्चेत राहिलेला आहे. गंमत म्हणजे याआधी धनंजय मुंडे भाजपच्या विरोधात होते, पण आता ते भाजपच्या सोबत आले आहेत. त्यामुळे आता मुंडे भावंड एकत्र प्रचार करताना दिसले तर अगदीच आश्चर्य वाटायला नको. आता दोन हजार चोवीसमध्ये बीड लोकसभा मतदारसंघात भाजपकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीच्या सुशीला मोराळे आणि नरेंद्र काळे अशीही नावं चर्चेत आहेत. शिवाय रजनी पाटील यांच्याही नावाची कुजबूज सुरू आहे. भाजप आणि राष्ट्रवादीशिवाय इतर पक्षांची इथं फारशी शक्ती नाही आहे. हे दोन्ही पक्ष आता एकत्र आहेत. त्यामुळे शरद पवार गटाकडून गेल्या काही दिवसांमध्ये या ठिकाणी शक्ती लावण्याचा प्रयत्न होताना पाहायला मिळाला आहे. बीडमध्ये काय होईल याची कमालीची उत्सुकता संपूर्ण राज्याला आहे, कारण मुंडे एकत्र आल्याने त्यांचा विजय सोपा होतो की पवार त्यांचा गेम करतात हे पाहणं अतिशय उत्सुकतेचं ठरणार आहे. मग आता मतदार राजा इथे कुणाला पसंती देणार हे बघणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. पण बीडच्या या संपूर्ण राजकीय सातबाऱ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.